नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या काउंटडाऊन ब एकतीस दिवस माढा लोकसभा मतदारसंघ या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. गत चोवीस तासातल्या ज्या घडामोडी आहेत त्यावरती आपण फोकस करणार आहोत. त्या अगोदर आपण आज विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर गेल्या चोवीस तासामध्ये ज्या महत्त्वपूर्ण घडामोडी घडल्यात यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समेत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची मुंबई या ठिकाणी बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये आमदार संजय मामा शिंदे, त्याचबरोबर माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, त्याचबरोबर कल्याणराव काळे आदींची बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. मोहिते कुटुंबियांना वगळून आता प्रचाराची रणनीती सुरू झालेली असून आगामी काळामध्ये आता प्रचाराला जोर गती घेणार असल्याचं या बैठकीच्या माध्यमातून दिसत आहे. याबरोबरच माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी आता संपर्क दौरे सुरू केलेले आहेत. आज त्यांनी माढा तालुक्यातील अरण असेल, जाधववाडी असेल आदी ठिकाणी भेटी दिल्या. या ठिकाणी तुतारीच्या गजरामध्ये त्यांचं जोरदार स्वागत केलेलं आहे. याचाच अर्थ असा दिसतोय की आता मोहिते पाटील यांची वाटचाल, कुटुंबियांची वाटचाल आता तुतारीच्या दिशेने सुरू झालेली आहे. अर्थातच अद्यापही माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार अद्यापही जाहीर झालेले नाहीत. याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागलेले आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीने आपला माढ्यातील उमेदवार जाहीर केलेला आहे. यामध्ये जे रमेश बारसकर आहेत, हे रमेश बारसकर उद्या फलटण येथे उद्या रविवार दिना रविवारी संध्याकाळी फलटण येथे चार वाजता येणार आहेत. या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर पाच वाजता पत्रकार परिषदेचेही आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर केलेले आहे. नुकतंच त्यांनी प्रसार माध्यमांशी बोल, अद्यापही त्यांची उमेदवारीही जाहीर झालेली नाही, मात्र त्यांची महाविकास आघाडीच्या दिशेने वाटचाल सुरू आहे आणि तुतारीच्या चिन्ह चिन्हावरती ते लढणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. अद्यापही माढ्यातून महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित झालेला नाही. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राज्य प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके हेही माढ्यातून लढण्यासाठी इच्छुक आहेत.
या ठिकाणी खरं तर माढा लोकसभा मतदारसंघाची जागा ही महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांच्या गटाकडे आहे. मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्य प्रवक्ते जे आहेत लक्ष्मण हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके हे सुरुवातीपासून इच्छुक होते. त्यांना अगदी वेळप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करूनही शरद पवार यांच्या पक्षामधून उमेदवारी मिळवण्याची त्यांची इच्छा होती. आता त्यांचीही भूमिका आगामी काळामध्ये काय राहणार याकडे अगदी त्यांनी वेळप्रसंगी एकत्र मैत्रीपूर्ण लढतीलाही त्यांची या ठिकाणी तयारी आहे. पण आता काय निर्णय होतो याकडे लक्ष आहे. त्यांची भूमिका ही भविष्य काळामध्ये महत्वाची ठरणार आहेत. एकंदरीतच आता माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक फक्त एकतीस दिवस राहिलेली आहे आणि उमेदवारी अर्ज बारा तारखेला भरण्याला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये बारा जेमतेम आता फक्त पाच ते सहा दिवस यामध्ये बाकी आहेत. यामध्ये आता खरं तर नऊ एप्रिलला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा वाढदिवस होणार आहे. त्याचबरोबर तेरा एप्रिलला धैर्यशील मोहिते पाटील यांचाही वाढदिवस होणार आहे. त्यामुळे आता या वाढदिवसांचे औचित्य साधून नेमकं काय भूमिका त्या पाठीमागे आहेत का हेही आपल्याला आता पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर विडणी या ठिकाणी उद्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा महाभिषेक या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबर प्रचाराचा शुभारंभ होणार असल्याची माहिती विडणीचे लोकनिर्वाचित सरपंच सागरभाई अभंग यांनी नमस्ते फलटणशी बोलताना सांगितले आहे. उद्या रविवारी दिनांक सात एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता विडणी या ठिकाणी हा प्रचाराचा शुभारंभ होणार असल्याचं सागरभाई अभंग यांनी सांगितलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहे. पुन्हा आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.